दीपावलीचा खरा दीप कोणी जाळला? राम परतल्यावर की बुद्ध परतल्यावर? रात्र होती अमावस्येची. अंधार इतका दाट की जणू आकाशानेच पृथ्वीशी पाठ फिरवली होती. परंतु त्या गर्द काळोखात अचानक एक छोटासा दीप उजळला आणि त्याच्यासोबत उजळले अनेक प्रश्न. हा पहिला दीप कधी पेटला होता? कोणी पेटवला होता? आणि कोणत्या आनंदात? लोक म्हणतात, तो दिवस होता जेव्हा श्रीराम रावणाचा पराभव करून अयोध्येत परतले. लोकांनी आनंदाने दीप लावले, घीच्या दिव्यांनी संपूर्ण नगरी उजळली होती. पण प्रश्न असा आहे, इतिहास देखील हेच सांगतो का? जेव्हा इतिहासाच्या पानांकडे नजर फिरवली जाते, तेव्हा दिसते काहीतरी वेगळं. एक अशी कथा जी अधिक खोल आहे, अधिक प्राचीन आहे आणि विचाराला प्रवृत्त करणारी आहे. कारण इतिहासाचे दीप कधी खोट बोलत नाही, फक्त आपल्याला ते वाचता यायला हवे. रामायण सांगते की 14 वर्षांच्या वनवासानंतर श्रीराम अयोध्येत परतले आणि शहर दिव्यांनी उजळून निघाले. तेव्हाच दीपोत्सवाची सुरुवात झाली असे मानले जाते. पण प्रश्न आहे, जर ही गोष्ट खरी असेल तर त्या काळातील कोणत्याही लेखात, शिलालेखात किंवा अभिलेखात याचा उल्लेख का नाही? इतक्या मोठ्या उत्सवाचे कोणतेही पुरावे का सापडत नाही? विज्ञान सांगते, इतिहासाला पुरावे लागतात. आणि जेव्हा आपण त्या शोधात निघतो, तेव्हा कथा आणि वास्तव वेगळ्या मार्गाने चालू लागतात. आणि तोच मार्ग आपल्याला घेऊन जातो त्या युगात, जिथे दीपदान हा शब्द पहिल्यांदा ऐकू आला. तो रामाचा काळ नव्हता, तर बुद्धांचा काळ होता. गौतम बुद्ध एक असं नाव ज्याने हिंसेच्या काळात करुणेचा दीप पेटवला. त्यावेळी युद्धांमध्ये लोक मरत होते, यज्ञांमध्ये प्राण्यांची बलिदाने होत होती. आणि त्या अंधारात बुद्ध म्हणाले, अहिंसा परमो धर्मः. तो अंधार फक्त रात्रीचा नव्हता, तर माणसाच्या मनातील होता. आणि या अंधकारात जेव्हा बौद्ध विहारांमध्ये दीप पेटवले गेले, तेव्हा त्याला म्हणले गेले दीपदान उत्सव. असं म्हटलं जातं की हा तो काळ होता जेव्हा लोकांनी पहिल्यांदा दिवा हा पूजेचा प्रतीक म्हणून लावला. हा कोणत्याही राजाच्या विजयाचा किंवा परतीचा आनंद नव्हता. तो होता अंधारावर ज्ञानाच्या विजयाचा प्रतीक. दीपदान म्हणजे प्रकाश वाटणे, म्हणजे ज्ञान वाटणे. जेव्हा एखादा भिक्षू उपदेश पूर्ण करायचा, तेव्हा लोक दीपदान करत.
कारण ते मानत की एक दीप दुसऱ्याला उजळवू शकतो, जसे एक जागृत मन दुसऱ्याला जागृत करू शकते. आता विचार करा, काय हे शक्य नाही का की दीपावलीच्या मुळात हीच दीपदान परंपरा दडलेली असेल, जी बुद्धांच्या काळात सुरू झाली होती? प्राचीन ग्रंथांमध्ये दीपोत्सवाचा उल्लेख आहे, पण रामाच्या परतीची विशिष्ट कथा नाही. स्कंद पुराणात लिहिले आहे की कार्तिक अमावस्येला दीप लावल्याने पुण्य प्राप्त होते, परंतु हा ग्रंथ बुद्धांच्या काळानंतरचा आहे. म्हणजेच दीपदानाची परंपरा बुद्धपूर्व काळात सुरू झाली आणि नंतर हिंदू ग्रंथांनी तिला आपल्या परंपरेत समाविष्ट केले. त्या काळात भारतात महाजनपदांचे युग होते. मगध, कौशल, वत्स आणि अवंतीसारखी राज्ये उभी राहत होती. त्या काळात धर्म आणि राजकारण दोन्ही नवीन रूप घेत होते. बुद्धांनी त्या युगात ज्ञानाचा दीप पेटवला आणि सांगितले, दीप लावा, पण मनात करुणेचा दीप, विवेकाचा दीप आणि समतेचा दीप. ही प्रतिकात्मक भाषा होती, पण त्यांच्या अनुयायांनी ती कृतीत आणली. त्यांनी विहारांच्या आणि स्तूपांच्या भोवती दीप लावण्याची परंपरा सुरू केली. वेळ गेली आणि ही परंपरा संपूर्ण बौद्ध जगतात पसरली. श्रीलंका, नेपाळ, बर्मा, चीनपर्यंत. भारतामध्ये हे बौद्ध धर्मसभांचे मुख्य वैशिष्ट्य बनले. दीपावली हा शब्द नंतर आला, पण त्याची मूळ भावना हीच होती, ज्ञानाचे दीपदान. आणि आता येतो तो टप्पा, जिथे इतिहास आणि सत्ता एकमेकांना भिडतात. सम्राट अशोक, तो राजा ज्याने भारताला फक्त राजकीय नव्हे तर आध्यात्मिक वळण दिलं. कलिंग युद्धात हजारो लोक मृत्युमुखी पडले आणि अशोकाच्या अंतःकरणाला हादरा बसला. त्याने तलवार खाली ठेवली आणि बुद्धांचा धम्म स्वीकारला. असं म्हणतात की त्या रात्री त्याने आपल्या राजमहलात हजारो दिवे लावले. ती रात्र फक्त एका राजाच्या परिवर्तनाची नव्हती, ती होती मानवजातीच्या आत्मजागृतीची रात्र. अशोकाने ज्या दिवशी धम्मदीक्षा घेतली, तो दिवस कार्तिक अमावस्येचा मानला जातो आणि तिथूनच सुरू झाला खरा दीपोत्सव, धम्मदीक्षा दिवस. लोकांनी त्या स्मृतीत दरवर्षी त्या दिवशी दीप लावण्यास सुरुवात केली. हळूहळू हा उत्सव व्यापक परंपरा बनला. बौद्ध अनुयायांनी त्याला धर्माचा प्रकाश उत्सव म्हटलं.
जिथे दीप फक्त तेलाचा नव्हता, तर ज्ञानाचा होता. आता विचार करा, जर दीपावलीचा मूळ अर्थ हा होता, तर रामकथेचा रंग त्यावर नंतर कसा चढला? कारण बुद्धांच्या विचारांनी समाज बदलत होता आणि ब्राह्मणिक परंपरांना त्यातून आव्हान मिळत होतं. बुद्धांनी यज्ञ, जातीभेद आणि कर्मकांड यांचा विरोध केला होता. म्हणूनच पुढील काळात ब्राह्मणांनी आपल्या परंपरांना नव्या रूपात मांडण्यास सुरुवात केली. त्या काळातच रामाला अवतार म्हणून प्रतिष्ठा देण्यात आली. वाल्मिकी रामायणाचं लेखन बुद्धांच्या अनेक शतकांनंतर झालं. त्यावेळी बुद्धांचा प्रकाश भारतभर पसरला होता आणि दुसरीकडे वैदिक परंपरा आपला अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करत होती. अशा वेळी एक कथा निर्माण झाली. एक राजा वनवास संपवून परतला आणि त्याच्या स्वागतासाठी दीप लावले गेले. ही कथा भावनांनी ओथंबलेली होती, पण तिच्या मागे एक गूढ हेतूही होता: बौद्ध दीपदान परंपरेला धार्मिक उत्तर देण्याचा. लोक जे दीप ज्ञानासाठी लावत होते, ते आता रामाच्या परतीच्या आनंदात लावले जाऊ लागले. ही होती इतिहासातील सर्वात गहन कलाटणी. परंपरा बदलली नाही, फक्त तिचा अर्थ बदलला. दीप तेच राहिले, पण कथा बदलली. आणि आजही जेव्हा आपण एक दिवा लावतो, तो केवळ परंपरेसाठी नाही, तर त्या प्राचीन प्रकाशाच्या स्मृतीसाठी आहे, जो बुद्धांनी मानवजातीच्या अंतःकरणात प्रथम प्रज्वलित केला होता. सम्राट अशोकाचा धम्मप्रचार फक्त भारतातच थांबला नाही. तो सीमारेषा ओलांडून श्रीलंका, म्यानमार, थायलंड आणि नेपाळपर्यंत पोहोचला. तेथील लोकांनी त्या प्रकाश पर्वाला आपल्या पद्धतीने साजरा केलं. श्रीलंकेत त्याला थीपास म्हटलं गेलं, ज्याचा अर्थच आहे दीपांचा उत्सव. याच थीपास या शब्दातून पुढे दीपावली हा शब्द विकसित झाला. संस्कृत भाषेत दीपांची ओळ म्हणजे दीपावली, पण त्या शब्दाचा आत्मा बुद्धकालीन प्रकाश आणि करुणेशीच जोडलेला राहिला. बौद्ध ग्रंथांमध्ये सम्राट अशोकाच्या धर्मग्रहणाच्या दिवसाला प्रकाश पर्व म्हटलं आहे, कारण त्या दिवशी अंधकारावर नव्हे, तर अहंकारावर विजय झाला होता. त्या दिवशी जेव्हा अशोकाने तलवार खाली ठेवून धर्मचक्र स्वीकारले, तेव्हा त्याच्या हातात रक्त नव्हते, एक दीप होता. आणि त्या दीपातून जो प्रकाश पसरला, त्याने संपूर्ण मानवतेचा मार्गच बदलला.
तो दीप आता कोणत्याही रामराज्याचा नव्हता, तर तो होता धम्मराज्याचा प्रतीक, न्याय, दया आणि समतेच्या राज्याचा. इतिहासाच्या या टप्प्यावर हे मान्य करावंच लागतं, दीपावलीचा मूळ अर्थ धार्मिक नव्हता, तो मानवी होता. तो होता अंधकाराविरुद्ध मानवतेच्या उभारीचा दिवस. राम परतले किंवा नाही, पण माणूस मात्र परतला. हिंसेतून अहिंसेकडे, अधर्मातून धर्माकडे. आणि तीच होती पहिली दीपावली. पण कथा इथे संपत नाही. जसे जसे शतकं सरली, तसे बौद्ध धर्म भारतात क्षीण होऊ लागला आणि ब्राह्मणवादाने पुन्हा सत्ता मिळवली. बुद्धांचे विचार हळूहळू मिटवले गेले. त्यांचे प्रतीक, विहार, स्तूप आणि दीपदान ही सगळी चिन्ह नव्या कथांमध्ये गुंफली गेली. दीपदानाचा रूपांतर दीपावलीत झालं आणि तिचा अर्थ जोडला गेला रामाच्या परतीच्या आनंदाशी. अशा रीतीने जो उत्सव बुद्ध आणि अशोकाच्या करुणेचा प्रतीक होता, तो रामायणाच्या कथेत समाविष्ट करण्यात आला. हे योगायोग नव्हतं. हा होता सामाजिक आणि राजकीय डावपेचांचा परिणाम. धर्म, सत्ता आणि संस्कृती या तिघांनी मिळून त्या परंपरेला नवरूप दिलं आणि लोकांना सांगितलं, ही रामाच्या विजयाची रात्र आहे. पण खरं पाहता तो होता मानवाच्या अंतर्मनातील ज्ञानाच्या दीपाचा विजय. बुद्धांनी जे सांगितलं होतं, अप्प दीपो भव, म्हणजे स्वतःचा दीप बना, हेच वाक्य खरं तर दीपावलीचं सार आहे. जर तुम्ही शांतपणे विचार केला, तर ही दीपावली कोणत्याही युद्धाशी किंवा रक्तपाताशी जोडलेली नाही. ती आहे फक्त प्रकाशाशी, जो करुणेचा आहे, समतेचा आहे आणि अंतर्मनातला आहे. हा तोच संदेश आहे जो बुद्धांनी दिला आणि अशोकाने अंगीकारला. पण काळाच्या धुळीत त्या सत्यावर पडदा पडत गेला. ज्या दीपाला बुद्धांनी प्रज्वलित केलं, त्यालाच लोकांनी रामकथेच्या रंगात रंगवलं. ही होती इतिहासातील एक अद्भुत प्रक्रिया, जिथे सत्य लपवलं गेलं, पण खोट्याने नाही, नव्या अर्थांनी. समाजांचा नियम नेहमीच असा राहिला आहे, ज्याला दबवायचं त्याची भाषा बदलून टाका आणि ज्याला अमर करायचं त्याच्या नावाने दिवा लावा.
जेव्हा अशोकाचं निधन झालं, तेव्हा त्याने बांधलेले स्तूप, त्याचं धम्मराज्य, त्याचे आदेश सगळं हळूहळू धुळीत मिसळलं. बौद्ध संघ कमजोर झाले आणि नव्या ब्राह्मणिक ग्रंथांनी पुन्हा समाजावर अधिराज्य गाजवायला सुरुवात केली. पण लक्षात ठेवा, ज्योत संपत नाही, फक्त रूप बदलते. बुद्धांचा प्रकाश आजही प्रत्येक दीपात जिवंत आहे, जो करुणा, ज्ञान आणि जागृतीचं प्रतीक आहे. त्या काळात वाल्मिकी रामायणाचे विस्तारलेले रूप आकार घेत होते, जे मूळतः एक साधं लोकगीत होतं, गावोगाव सांगितलं जाणारं, गायकांच्या कंठातून वाहणारं. ते आता धार्मिक महागाथा बनू लागलं. आणि या गाथेत सर्वात भावनिक दृश्य जोडण्यात आलं, रामाचा परत येणं आणि दीपांनी उजळलेली अयोध्या. कल्पना करा, रात्र काळोखी आहे, पण एका क्षणी हजारो दिवे पेटतात आणि संपूर्ण नगर उजळून निघतं. कोणाचं हृदय या दृश्याने हलणार नाही? राजा परत आला, नगर फुललं. हा प्रसंग इतका हृदयस्पर्शी होता की त्याने इतिहास झाकून टाकला. पर इतिहास फक्त डोळ्यांनी पाहायचा नसतो, तो समजायचा असतो. आणि जेव्हा आपण समजतो, तेव्हा दिसतं की दीपावलीची ही कथा त्या काळातील सामाजिक बदलांचे प्रतीक होती, एका विचारधारेतून दुसऱ्या विचारधारेकडे झुकाव दर्शवणारी. तेव्हा ब्राह्मणवाद पुन्हा आपली मुळे घट्ट करत होता. बुद्धांचे अनुयायी गावोगावून निघून जात होते, विहार ओस पडले होते आणि समाज पुन्हा कर्मकांडाकडे वळत होता. याच काळात आली रामाची दीपावली, जी म्हणू लागली, राजा परतला म्हणजे धर्म परतला. पण हा धर्म वैदिक होता आणि हे दिवे वैदिक पुनर्जागरणाचे प्रतीक. अशा रीतीने जो सण एकेकाळी करुणा आणि समतेचा प्रतीक होता, तो आता सत्ता आणि धर्माच्या पुनर्स्थापनेचे प्रतीक बनला. पण इतिहासाचे हे वळण कायमस्वरूपी नव्हते. बुद्धाचा विचार कधी मरत नाही, तो फक्त झोपतो. आणि जेव्हा समाज पुन्हा अंधारात बुडतो, तेव्हा तोच दीप पुन्हा प्रज्वलित होतो. पहिल्यांदा तो दीप अशोकाने पेटवला होता आणि दुसऱ्यांदा डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी. पण त्याआधी एक गोष्ट समजून घ्या.